नंदेश्वर गावातील दारूबंदीसाठी महिलांनी विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. यासाठी सातशे नव्याण्णव महिलांनी सहभाग घेतला होता.
मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथील ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीच्या पटांगणात दिनांक पंचवीस जुलै रोजी दारूबंदीसाठी महिलांची विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेला गावातील तब्बल सातशे नव्याण्णव महिलांनी सहभागी होत दारूबंदीच्या विरोधात आपला एल्गार पुकारत आज सहभाग नोंदवत विरोध दर्शविला. या ग्रामसभेला राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक रवींद्र आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक प्रशांत निकाळजे यांनी स्वतःचा सहभाग नोंदवत ही ग्रामसभा यशस्वीरित्या हाताळली. या ग्रामसभेला गावातील सर्वच स्तरातील नेते मंडळी आवर्जून उपस्थित होती. प्रत्येकाने पुरेपूर प्रयत्न करून ही ग्रामसभा यशस्वी केली. आज सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ग्रामसभा सायंकाळी सहाच्या दरम्यान संपली. अनेक महिलांनी यामध्ये हिरिरीने भाग घे घेतला. गावातील दारू हटवायची हा चंग मनाशी बांधून नेते मंडळींनी प्रयत्न करून ही ग्रामसभा यशस्वी करून दाखवली. या ग्रामसभेमध्ये युवक कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होत अनेक महिलांना या ग्रामसभेसाठी आणून सहभागी केले होते. तर गावात ग्रामपंचायतच्या निवडणुकीप्रमाणे आलेल्या महिलांचे मत विचारात घेऊन त्यांच्या यावेळी सह्या घेण्यात आल्या. महिलांना चहा नाश्ता पाण्याची सोय करण्यात आली होती. सकाळपासूनच ग्रामपंचायत कार्यालयासमोर गर्दी झाली होती. गावातील मातब्बर पुढाऱ्यांनी ही सकाळपासूनच ग्रामसभामध्ये दारूबंदी ठराव आवाजी मतदानाने मंजूर होण्यासाठी प्रयत्न केला. अनेक महिलांच्या चेहऱ्यावर गावातील दारूबंद होणार आहे यामुळे आनंद दिसत होता. अनेक महिलांनी अगोदर माझी सही घ्या अशी आग्रही मागणी उपस्थित अधिकारी यांच्याकडे करत होत्या. तब्बल पाच दिवसापासून ही दारूबंदीची ग्रामसभा यशस्वी करण्यासाठी स्पीकरद्वारे गावातील वाड्या वस्त्यावर डमडम फिरून त्यामुळे कामानिमित्त बाहेर असलेल्या नंदेश्वरातील नागरिकांनी आपल्या घरातील महिलांना ग्रामसभा सभेत सहभागी होण्यासाठी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून सांगितले होते. त्यामुळे ही महिलांचा सहभाग वाढला होता. नंदेश्वरातील अनेक महिला कामासाठी पंढरपूर भागात जातात, पण आज ग्रामसभा असल्याने त्यांनी कामाला दांडी मारली व त्याही सहभागी होत नंदेश्वरातील दारू बंद कराच अशी विनवणी उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडे केली. त्यामुळे आता ग्रामसभा ही यशस्वी झाल्यामुळे उद्यापासून गावातील दारूबंदी होणार आहे असे दिसते.